ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना आश्वासन केलेले आहे की लाडक्या बहिणींनी काळजी करू नये. हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरमध्ये चालू आहे आणि हे हिवाळी अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. तुम्हाला ठाऊक आहे का की हिवाळी अधिवेशन नक्की किती दिवस चालेल? तर बघा, महाराष्ट्रातील विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी सोळा तारखेला सोळा डिसेंबरला सुरू झालेलं आहे आणि एकवीस डिसेंबरपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. आज एकोणीस तारीख आहे, म्हणजे अजून तीन दिवस, आज उद्याने परवा तीन दिवस अधिवेशन चालेल. बावीस तारखेला रविवार येतोय आणि त्याच्यामुळे तेवीस तारखेला तेवीस डिसेंबरला सोमवारच्या दिवशी महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. विरोधक टीका करत आहे की सरकारकडे पैसे आहेत की नाहीत. तर बघा, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महायुती सरकारनं त्या ठिकाणी पुरवणी मागण्या मंजूर केल्या, ज्याच्यामध्ये तब्बल पस्तीस हजार कोटींचा पुरवण्या मागण्या मंजूर झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद मागण्याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तेव्हा आता पैसे नाही पैसे नाही म्हणणं सोडून द्या, आता शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. दुसरी गोष्ट, लाडकी बहीणच नाही तर पाचशे चौदा कोटी रुपये मुख्यमंत्री अन्नपूर्णा यो योजनेसाठी देखील सरकारने पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मान्य केलेले आहेत, मंजूर झालेले आहेत. याचा अर्थ असा की तुम्ही आता गॅस सिलेंडर घेताना तो नोंदणी करून नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यावरती आठशे तीस आठशे पन्नास तुमच्या भागात आहे त्या प्रमाणात पैसे नक्की जमा होतील. तेव्हा या दोन्ही योजनांचा लाभ आता सुरू झालेला आहे. अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आता जे तृतीयपंथी आहेत तर त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, आता तृतीयपंथीयांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी एक आमदार आहेत, त्यांचं नाव प्रवीण दटके, भाजपचे आहेत प्रवीण दटके साहेब, तर त्यांनी विधिमंडळामध्ये ही मागणी केली की तृतीयपंथीयांना सुद्धा समावेश मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत व्हावा आणि त्याला देखील तत्वता मान्यता मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा आपले जे हे जे बांधव आहेत तृतीयपंथी त्यांना त्यांना सुद्धा लाभ होईल. लाडकी बहीण योजनेविषयी बघा महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती अशी की ही योजना पाच वर्ष सातत्याने चालण्यासाठी सरकार ज्या ज्या महिलांनी चुकीचा लाभ घेतला आहे त्या त्या महिलांवरती कारवाई करण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की अनेक लोकांनी बहिणींनी चार चार पाच पाच अर्ज भरले आहेत आणि महिन्याला जो दीड हजाराचा लाभ मिळतोय तर अशा बहिणींना सात सात आठ आठ हजार दर महिन्याला मिळत आहे. तुम्ही विचार करा, एक अर्ज जर मंजूर झाला तर पंधराशे रुपये मिळतात, मग जर पाच पाच अर्ज असतील तर पंधरा हजार रुपये दर महिन्याला या प्रमाण महिला उकळीत करत आहेत. आणि म्हणून जर ही योजना चालू ठेवायची असेल तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले अशा बहिणीवरती कारवाई निश्चितपणे होणार आणि ती होणं गरजेचं आहे. सोबतच काही पुरुषांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहेत माणसांनी, तेव्हा तेव्हा अशांची देखील चौकशी करणं गरजेचं आहे आणि त्या याच्यासाठी सरसकट चौकशी लावण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तेव्हा चौकशीला प्रारंभ झालेला आहे. महिला व बाल कल्याण विभागांना चौकशी सुरू केलेली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींनी संदर्भात अशी एक वाढ वार्ता येत होती की लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी तीन हजार रुपये मिळतील, म्हणजे डिसेंबरचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे. परंतु आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वस्त केले आश्वासन दिले की आता अधिवेशन संपल्याबरोबर महिलांच्या खात्यामध्ये पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींना हे होतं लाडकी बहीण योजनेविषयी सर्वात महत्त्वाचं अपडेट. तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे मिळाले व तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात ते आम्हाला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या जिल्ह्यात किती तारखेला पैसे येणार आहेत हे आम्ही तुम्हाला कमेंटच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. व व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.